ढोकळा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या जारमध्ये दोन वाटी साधा रवा घेऊयात जो आपण शिऱ्यासाठी किंवा उपम्यासाठी वापरतो तो रवा घ्यायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने घेणार आहोत रवा घेतल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी दही घेऊयात दोन तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता एक इंच आलं घ्यायचं आहे आणि सेम वाटीने एक वाटी पाणी घेऊयात दहीच्या वाटीमध्ये घेतल्यामुळे ते पांढरं दिसते चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि झाकण लावून हे छान मिक्सरला बारीक वाटून घेऊयात तर आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेतलं आहे ह्यामध्ये मिरची आणि आलं चांगलं बारीक झालं आहे हे एका मिक्सिंग बाऊलमध्ये काढून घेऊयात असं मिक्सरला बारीक करून घेतलं की मिश्रण छान हलकं होतं आणि आपल्याला फेटावं लागत नाही मस्त प्युरी होते सगळं साहित्य बाऊलमध्ये काढून घेतल्यावरती ह्यावरती झाकण ठेवूयात आणि वीस मिनटं असंच ठेवूयात म्हणजे रवा छान भिजेल तोपर्यंत आपण मस्त चटपटीत चटणी बनवून घेऊयात आपण चटणी बनवून घेऊयात मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात अर्धी वाटी कोथंबीर घ्यायची आहे तीन तिखट हिरव्या मिरच्या एक इंच आलं कट करून घेतलं आहे सात ते आठ लसूण कट केलेल्या आहेत त्या घेतल्या एक टीस्पून जिरं घेऊयात एक टीस्पून साखर चवीप्रमाणे मीठ घेऊयात आणि अर्धा लिंबू घेतलाय त्याचा रस पिळून घेऊयात लिंबूचा रस आणि साखरेमुळे चटणीला छान चटकदारपणा येतो आता थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घेऊयात चटणी वाटून झालेली आहे ही बघा छान बारीक वाटून घेतली आहे आत्ताही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात ढोकळा वाफवण्यासाठी आपण ढोकळा प्लेटला तेल लावून घेऊयात तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता तेल लावून झाल्यावर प्लेट साईडला ठेवूयात रवा भिजून वीस मिनिटं झाली आहेत हे बघा पहिल्यापेक्षा रवा घट्ट झालाय पण आपल्याला ह्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाहीये आपण मिक्सरच्या भांड्यात जे एक वाटी पाणी घेतलं होतं फक्त तेवढंच पाणी घ्यायचं त्यानंतर ह्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही आहे ढवळल्यावरती ह्यामध्ये एक चमचा इनो घेऊया हा प्लेन इनो आहे जो फ्लेवरवाला इनो असतो तो वापरायचा नाही आहे ऑरेंज फ्लेवर वगैरे असतो तो वापरायचा नाही आहे नाहीतर ढोकळ्याला तशीच टेस्ट लागेल इनो घेतल्यावर दोन चमचे पाणी इनोवरती टाकायचं हे साधं पाणी आहे रूम टेम्परेचरचं गरम किंवा जास्त थंड घ्यायचं नाही आहे पाणी टाकल्यावर इनो लगेच ऍक्टिव्ह होतो छान मिक्स करून घ्यायचा साधारण अर्धा मिनिट तरी हे आपण चांगलं फेटायचं चा। म्हणजे इनो सगळीकडे एकसारखा मिसळतो इनो आपण छान मिक्स करून घेतलाय आत्ता आपण हे बॅटर ढोका प्लेटमध्ये होतो सगळा बॅटर ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतलंय आता कढईमध्ये ढोकळा वाफवण्यासाठी पाणी घेऊयात आता ढोकळा प्लेट वाफवायला ठेवूयात झाकण लावून वीस मिनटे ढोकळा छान वाफवून घेऊयात वीस मिनिटाने ढाकण काढून ढोकळा वाफलाय का ते चेक करूयात आपला ढोकळा किती छान आहे ते बघा सुरी टाकून बघूयात परफेक्ट वाफलाय का ते बघा सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे ढोकळा छान वाफलाय आता गॅस बंद करूयात आणि प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात तोपर्यंत आपण फोडणी तयार करूयात एका पॅन मध्ये दोन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे तेल छान गरम झाल्यावरती गॅसची फ्लेम स्लो करायची आणि बाकीचं साहित्य घ्यायचं तर एक चमचा मोहरी घेऊयात अर्धा चमचा जिरं घेऊयात थोडीशी कडपत्त्याची पाने दोन तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत ढोकळ्यामध्ये सुद्धा दोन मिरच्या घेतल्यात म्हणून इथे फक्त दोन मिरच्या घेते पाव चमचा हिंग घेऊयात एक चमचा पांढरे तीळ तीळ वापरणं ना आवश्यक नाहीये पण फोडणीमध्ये घेतले की छान टेस्ट येते साधारण अर्धा मिनिट हे आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे अर्ध्या मिनिटातच तिळाचा रंग बदललाय आता ह्यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घालूयात आणि यामध्ये दोन चमचे एवढी साखर घेऊयात आणि एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे सगळं छान एकजीव करून घेऊयात आणि साखर वितळवून घेऊयात तर साधारण मिनिटभरातच साखर आहे गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवायचं आहे तर आपला ढोकळा थंड झालाय आणि बघू शकता किती मस्त कापसासारखा मऊ झालाय ते आपण याचे पिसेस करून घेऊयात त्याआधी हलकी लाल मिरची पावडर वरून स्प्रेड करूयात ह्यामुळे सुद्धा ढोकळ्याची टेस्ट अजून वाढते आता ढोकळा कापून घेऊयात आपण हा ढोकळा वाटीच्या प्रमाणात अगदी सोप्या पद्धतीने फेटून वगैरे न घेता मिक्सरला वाटून अगदी कमी वेळामध्ये तयार केला आहे आणि मिक्सरला लावून घेतल्यामुळे रवा बघू शकता किती मस्त जाळीदार स्पॉन्जी झाला जा आहे ते जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा ह्यावर आता फोडणी होतूयात फोडणी सगळ्या पिसेसवरती स्प्रेड करून घ्यायची आणि आता ढोकळा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात तर आपला मऊ लुसलुशी जाळीदार रव्याचा ढोकळा आपण खूपच कमी वेळात बनवून घेतलाय रव्याचा मसाला रोल बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी रवा घेऊयात हा साधा जाडा रवा आहे रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घ्यायचा आहे हा बघा रवा आपण बारीक करून घेतलाय आता हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात रवा भांड्यात काढून घेतल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ ॲड करूयात सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेणार आहोत ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेऊयात आता दह्यामध्ये दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या त्या ॲड केल्या थोडीशी कोथंबीर बारीक चिरून ती ॲड केली चवीनुसार मीठ घेऊयात आणि पूर्ण एक वाटी भरून पाणी ॲड करायचं आहे आता सगळं छान एकजीव करून घेऊयात आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय एक बॅटर घट्ट झालं आहे आणि रवा आपल्याला छान भिजवून घ्यायचा आहे म्हणून अजून एक वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात पुन्हा सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण साधारण दोन मिनटे तरी फेटून घ्यायचं आहे फेटून घेतल्यामुळे मिश्रण सगळीकडून एकसारखं बनतं कुठळे राहत नाहीत शिवाय मिश्रणाचा कननकन सुटसुटीत बनतो हे बघा मिश्रण आपण छान फेटून घेतलंय आता यावर झाकण ठेवून वीस मिनिटं असंच ठेवूयात म्हणजे रवा छान भिजला जाईल तोपर्यंत आपण ह्यावर पसरवण्यासाठी सुकी चटणी बनवून घेऊयात सुकी चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर खोलगट पॅन ठेवलाय त्यामध्ये दोन चमचे तेल घेऊयात आता यामध्ये वीस ते बावीस लसणीच्या पाकळ्या घेऊयात लसूण आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे तर हे बघा आपण साधारण दोन मिनिटातच लसूण तपकिरी रंगात फ्राय करून घेतलीय आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेऊयात आणि एक वाटी सुक खोबरं घेऊयात आणि दोन चमचे पांढरे तीळ घेऊयात आता हे सगळं साहित्य आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तर हे बघा आपण सगळं साहित्य तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घेतलंय आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात तर हे बघा आपण हे सगळं साहित्य थंड करून घेतलंय आता हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात ह्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर ऍड करूयात किंवा घरी उपलब्ध असलेल्या लाल मिरची पावडरचा तुम्ही इथे वापर करू शकता चवीनुसार मीठ घेऊयात आणि हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे हे बघा आपण मस्त अशी लाल सुकी चटणी वाटून घेतली आहे आता गॅसवरती मोठ्या तळाची कढई ठेवली आहे त्यामध्ये एक भांड ठेवूयात आणि यामध्ये आपण पाणी घेऊयात भांड्याऐवजी स्टँड असेल तर ते सुद्धा भांड्याऐवजी कढईमध्ये ठेवू शकता आता आपण रवा भिजायला ठेवून वीस मिनिटं झाली आहेत रवा छान भिजला गेलाय ह्यामध्ये एक चमचा जिरं घेऊयात आणि मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे जिरा मिक्स केल्यावर हे साईडला ठेवूयात एका प्लेटला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये मिश्रण घेऊन वाफवणार आहोत ते प्लेटला चिकटू नये म्हणून आपण प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतोय आता ह्यामध्ये बनवलेलं मिश्रण घेऊयात अर्धी ते पाऊन वाटी एवढं मिश्रण आपण प्लेटमध्ये घेतलंय सगळीकडे ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आता ही प्लेट कढईमध्ये वाफायला ठेवूयात झाकण ठेवून आपल्याला हे तीन ते चार मिनिटं एवढंच वाफून घ्यायचं आहे पातळ असल्यामुळे ह्याला वाफायला टाइम लागत नाही लवकर वाफून तयार होतं हे वाफेपर्यंत आपण लगेच फोडणी तयार करून घेऊयात एका पॅन मध्ये एक, एक चमचा तेल घेऊयात ह्यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात एक चमचा तीळ घेऊयात आणि पाव चमचा हेंग घेऊयात आपल्याला हे फक्त अर्धा मिनिट एवढंच तेलात परतून घ्यायचं आहे आपण हे तेलात छान परतून घेतलंय फोडणी आपले तयार आहे आपण पॅन साईडला ठेवूयात आणि आपण प्लेट वाफायला ठेवले त्याला सुद्धा तीन ते चार मिनटं झाली आहेत आपण ही प्लेट काढून घेऊयात आणि दुसरी प्लेट वाफायला ठेवूयात आपण ही वाफवलेली प्लेट काढून आहे त्याला सुरीने उभे भाग करून घेऊयात उभे भाग केल्यावर ह्यावरती सुकी चटणी पसरवून घेऊयात जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आता याचा रोल करून घेऊयात हा बघा किती छान रोल तयार झालाय अगदी सहज याचे रोल तयार होतात रेसिपी आपली एकदम साधी सोपी आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये तयार होते आणि चटपटीत सुद्धा आहे आता बनवलेल्या रोल वरती आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ती ऍड करूयात प्रत्येक रोलला थोडी थोडी फोडणी लावून घ्यायची हे बघा आपले मस्त चटपटीत रवा मसाला रोल आपण बनवून घेतलेत साधी सोपी अगदी सहज कोणीही बनवेल अशी आहे ते सर्वात आधी आपण एका खोलगट पॅन मध्ये तीन वाटी एवढं पाणी घेऊयात आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घेऊयात आणि एक चमचा आपला रोजचा जेवणामध्ये वापरतो ते तेल घ्यायचं आहे पाण्याला छान उकळी काढून घेऊयात साधारण दोन मिनिटातच पाण्याला छान उकळी आली आहे आता गॅस स्लो करायचा गॅस स्लो केल्यावर ज्या वाटीने पाणी घेतलंय त्याच वाटीने दोन वाटी रवा घ्यायचा हा आपण साधा रवा घेतलाय जो उपमा शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे रवा पाण्यात मिक्स केल्यावर रव्याने पाणी पूर्णपणे शोषून घेतलंय आणि थोड्याच वेळात रवा पॅन पासून वेगळा होऊन एकत्र गोळा होतोय आता मंदाचे वरती दोन मिनिटे आपण झाकण लावून रवा वाफून घेऊयात तर साधारण दोन मिनटं झाली आहेत रवा छान वाफलाय आता आपण हा एका भांड्यात ट्रान्सफर करूयात रवा भांड्यात काढून घेतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं असंच ठेवूयात म्हणजे रवा थोडा कोमट होईल आणि वाफेने मऊसुद्धा होईल रवा आपण पाच मिनटे झाकून ठेवला होता थोडा थंड झालाय आणि थोडा मऊसुद्धा झालाय आता यामध्ये एक चमचा जिरं घेऊयात अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेऊयात इथे मी चार मिरच्या बारीक कापून घेतल्यात त्या घेते मिरच्यांचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता थोडीशी कोथंबीर कापून घेतली आहे ती ॲड केली थोडीशी कडीपत्त्याची पाणी कापून घेतली आहेत ती घेतली आणि एक चमचा लिंबाचा रस घेऊयात मीठ आपण रवा शिजवताना पाण्यात आधीच ऍड केला होता त्यामुळे पुन्हा मीठ घेण्याची गरज नाहीये आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात आपल्याला ह्यामध्ये पाणी न वापरता हे मऊ सर मळून गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्या हाताच्या उभेने हे छान मऊ होत आणि चांगलं मळलं सुद्धा जात हे बघा आपण ह्याचा छान गोळा बनवून घेतलाय आता याचे लहान लहान गोळे घेऊन ह्यांना मेदुवड्याचा आकार देऊयात मेदूवड्याला आकार देताना जर क्रॅक्स पडत असतील तर गोळा पुन्हा दोन्ही हातावर छान मळून घ्यायचा आणि मेदुवड्याचा आकार द्यायचा खूप छान मेदुवडा तयार होतो आणि मेदूवड्याला भेगा सुद्धा पडत नाहीत तर आपण शिल्लक रवायचेसुद्धा सुद्धा बनवून घेऊयात आपण थोडे मेदू वडे बनवून घेतलेत आता आपण हे छान फ्राय करून घेऊयात मेदू वडे फ्राय करण्यासाठी आपण इथे गॅसवर कढई ठेवली आहे त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा आहे तेल मिडियम गरम आहे आपण यामध्ये मेदू वडे सोडूयात मेदू वडे सोडल्यावर लक्षात येईल वड्यांना खूप जास्त बुडबुडे येत आहेत म्हणजे तेल अगदी मिडियम गरम आहे वडे तेलात सोडल्यावर पहिली दोन मिनटे अजिबात झारा लावायचा नाहीये आणि गॅसची फ्लेम सुद्धा मिडीयम ठेवायची आहे जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा दोन मिनिटांनी आपण हे वडे परतून घेऊयात वडे परतल्यावरती गॅसची फ्लेम वाढवायची हाय फ्लेमवरती वडे तळायचे आहेत कारण रवा आपण आधीच शिजवून घेतलाय आपल्याला फक्त बाहेरचं आवरण क्रिस्पी आणि तपकिरी करून घ्यायचं आहे त्यामुळे हाय फ्लेमवरती तळल्यावर वडे लवकर रंग बदलतील आणि जास्त वेळ तेलात राहणार नाहीत त्यामुळे ते तेलकट सुद्धा होणार नाहीत तर आपण साधारण सहा ते सात मिनटे ह्यांना छान फ्राय करून घेतलंय मस्त सोनेरी रंग आलाय आत्ता आपण हे तेल नेतून काढून घेऊयात बाकीचे वडे सोडण्याआधी गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मेदू वडे परतल्यावरती हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आपण सगळे मेदुवडे फ्राय करून घेतलेत अगदी झटपट मनात येईल तेव्हा कुरकुरीत मेदूवडे बनवू शकता आणि दोन वाटी रव्यामध्ये मी एकूण पंधरा मेदुवडे बनवून घेतले खूप मस्त हलके फुलके कुरकुरीत आतून जाळीदार मस्त असे मेदुवडे तयार झालेत सर्वात आधी आपण एक वाटी रवा या भांड्यामध्ये घेऊयात मी इथे हा साधा जाडा रवा घेतलाय तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेऊयात अगदी दोन ते तीन चमचे होतील एवढाच मैदा आहे चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता हे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपण हे छान मिक्स करून घेतलंय आता ह्यामध्ये ज्या वाटेने रवा आणि मैदा घेतला त्याच सेम वाटीने एक वाटी दही घ्यायचा दही इथे फ्रेश घ्यायचं आहे शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये तर हे बघा दही आपण छान मिक्स करून घेतलंय आता ह्यावरती झाकण ठेवून वीस मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात रवा भिजवून वीस मिनटं झाली आहेत रवा छान भिजला गेला आहे आता ह्यामध्ये एक बारीक शिरलेला कांदा ॲड करूयात त्याचसोबत दोन ते तीन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या ॲड केल्या एक इंच आलं बारीक कापून ते घेतलं थोडीशी कडपत्त्याची पाने बारीक कापून ती ॲड केली अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी बारीक शिरलेली कोथंबीर ॲड करूयात आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात मीठ आपण आधीच ॲड केलं आहे त्यामुळे अजून मिठाची आवश्यकता नाही आहे आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही दह्यामुळे बॅटरला अगदी परफेक्ट ओलावा येतो हे बघा आपण हे छान मिक्स करून घेतलं आहे आता गॅसवरती कढई ठेवली आहे त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलं आहे तेल, तेल अगदी परफेक्ट गरम झालं आहे ह्यामध्ये भजी सोडूयात हात थोडा ओला करायचा आणि भजी सोडायची म्हणजे पटापट भजी तेला सोडली जाते आणि बॅटर हाताला चिकटून राहत नाही जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा तेलात सोडल्यावर लगेच भजी परतून घ्यायची नाही हलका रंग चेंज होत आला की ह्या पद्धतीने भजी परतून घ्यायची आता मीडियम गॅसवरती ही भजी छान फ्राय करून घेऊयात संध्याकाळच्या चहाच्या वेळी किंवा पाहुणे चहाच्या वेळी येणार असतील तर अगदी पटकन होणारा कुरकुरीत खमंगाचा पदार्थ आहे घरी नक्की ट्राय करू शकता आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे भजीला मस्त सोनेरी रंग आलाय आता हे तेल नितून काढून घेऊयात ही बघा मस्त कुरकुरीत भजी तयार आहे कांदा भजी तर नेहमी बनवत असाल पण एकदा ही रवा भजी बनवून पहा खूप छान लागते तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या थँक्यू